हॅलो, ही मूंग छिलक्याची मूग डाळ, छिलका सात आठ तास
आणि हे
भिजत ठेवलं छिलका डाळ मुंगाची आणि त्याच्यानंतर छिलका काढण्याची प्रोसिजर बनवली. आणि आता कढई गॅसवर ठेवून लसूणचे तुकडे टाकले. लसूण लालसर झाला तर कांद्याचे तुकडे टाकले. कांदा लालसरच्या कमी पिवळसर झाला नंतर धने पावडर, जिरं पावडर, तिखट पावडर, मीठ, हळद एवढं टाकलं आणि मुंगाच्या डाळीचा सोला टाकला. हा सोला फ्रेश आहे. बाजारातून जो सोला घेतो त्याची चव वेगळी आहे, अशी येत नाही, म्हणून छिलक्याची डाळ घेऊनच हा सोल्याची खडी डाळ बनवल्या जाते. तर आता हे मीठ टाकल्यावर थोडं याच्यामध्ये शिजणार आणि नंतर सोला टाकणार. हे निघालेला वेस्टेज हा सोला वापरायचा आहे. तर ही डाळ पूर्ण शिजली पाहिजे नाही, कारण का ही कमी गॅसवरची प्रोसिजर आहे. त्याच्यामध्ये पाणी कमी टाकायचं आहे. रसा ह्या डाळीचा आणि ह्या मिश्रणाचा त्या पाण्यात उतरून चवदार रस्सा होण्यासाठी ही जे प्रोसिजर आहे पूर्ण फॉलो करा. आणि ही शिळ्या भाकरीसोबत, भाकरीसोबत, पोळ्यासोबत आवडीने खातात. आता ही कमी गॅसवर एवढीच शिजवली, कारण का ही जास्त शिजवायची नाही आहे, याची चव बिघडते. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आता मी अर्धा ग्लास पाणी टाकणार, कारण का हे मिश्रण जे आहे कांदे, लसूण, तिखट पावडर, जिरं पावडर, धने पावडर, हळद पावडर आणि मीठ आणि ही डाळ याचा त्या पाण्यात रस्सा उतरवण्यासाठी कमी गॅसवर, कमी गॅसच्या फ्लेमवर मी ही शिजवणार दहा मिनटामध्ये. म्हणजे ही डाळ पूर्ण शिजली नाही पाहिजे म्हणून लगेचच बंद करणार. तर आता ही डाळ पूर्ण अशी शिजलेली आहे, कारण का काळजीही घ्यायची आहे की ही डाळ खडी डाळ बनवायची आहे, डाळ फुटली नाही पाहिजे, साबूत राहिली पाहिजे डाळ आणि थोडी कच्ची ठेवायची आहे. याचा तोच प्रकार आहे बनवण्याचा ह्या डाळीचा, मुंगाच्या डाळीचा.
आता मी तडका देते. तडक्यामध्ये तेल टाकलं, तिखट टाकलं, धने पावडर टाकलं आणि त्याच्या अर्ध चिमूटभर जिरं टाकलं आणि मीठ टाकलं. आता ह्या तडक्यात मी पाणी टाकणार. हा तडका त्या डाळीत टाकणार शिजलेल्या आणि आता पाणी टाकणार. त्याच्यातही पाणी आहे. पाणीचं पण प्रमाण खूप कमी घ्यायचं आहे.
अर्धा एखादी कप
मी पाणी टाकलं. आता याला पाच एक मिनिट शिजवणार आणि पाणी मी ज्या कढईमध्ये तडका दिला त्यात कढईत पाणी टाकून थोडं त्याच्यात टाकलेलं आहे. आणि आता ही डाळ शिज तयार झालेली आहे. कारण का ही डाळ कच्ची असली पाहिजे, जास्त शिजलेली नसली पाहिजे, याचं प्रमाण अगदी बरोबर असलं पाहिजे. आणि हे मी आता भाकरी बनवत आहे. ही ज्वारीची भाकर आहे. कुणाला नरम भाकर पाहिजे, कुणाला कडक भाकर पाहिजे ह्या डाळीसोबत, तशा पद्धतीने कुणाला पोळ्या पाहिजे. आता त्याच्यासोबत हा भरता आहे. आलू बॉईल केला, ड्राय मिरची तेलात थोडे भाजले, करपवले आणि मिक्स केला आणि सोबत दिला. आणि याच्यासोबत लोणचं आंब्याचं आणि
चुला कांदा हे राहतेच. ही सुकी भाजी डब्यात.